सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
श्री कपालेश्वर संस्थान महादेव मंदिर ट्रस्टची सर्वसाधारण सभा ही सहा फेब्रुवारी रोजी पार पडली आहे. त्यात नूतन कार्यकारिणीची निवड देखील करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत खंडेराव जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच सचिव म्हणून ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांची तर खजिनदार म्हणून श्रीकांत राठी यांचीही बिनविरोध निवड करण्यात आली आहे. येत्या काळात मंदिराशी निगडीत सर्व घटकांना विश्वासात घेऊन संस्थांच्या व मंदिराच्या कामात अभूतपूर्व व आमूलाग्र बदल घडवण्याचा मानस नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी व्यक्त केला आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी सर्व विश्वस्तांसह महाशिवरात्रीच्या निमित्तानं चांगले नियोजन करणार असून त्या निमित्ताने मंदिरावर विद्युत रोषणाई व विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवणार असल्याची माहिती देखील दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांची कपालेश्वरच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सर्व स्तरांमधून त्यांच्यावर अभिनंदनाचा देखील वर्षाव करण्यात येतोय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.